सुरुवातीलाच बातमी येते मित्रांनो मुंबईतून. महाराष्ट्राने अखेर मूड बदलला. बिहारच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये वातावरण बदललं. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेच्या ठिकाणी कुणाचा होणार सर्वात मोठा विजय, कुणाचा फडकणार झेंडा घेतलेला त्यानंतरचा सर्वात मोठा धक्कादायक ताजा सर्वे. हा ताजा सर्वे सध्या सगळ्याच पक्षाची झोप उडवणार उडणार तर ठाकरे बंधू की भाजप, कोण जिंकणार मुंबई महानगरपालिका? मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महत्वाची अपडेट. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. या दोनशे सत्तावीस जागांपैकी सर्वाधिक एकशे पंधरा जागा कोण जिंकणार आणि स्पष्ट बहुमत कोण घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पहिला पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मित्रांनो, बघूया शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये चांगलं यश मिळतंय का? मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये शरद पवारांची ताकद तशी मोठी नाही, मात्र शरद पवारांना मानणारा वर्ग खूप जास्त प्रमाणामध्ये मुंबईच्या काही भागात असल्याचं आपल्याला जाणवतंय. या सर्वेवरून सध्या समोर आले की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये सात ते बारा जागावरती यश मिळू शकतंय. शरद पवार मुंबईमध्ये आपली नवीन खूप मोठी इनिंग खेळण्याच्या तयारीमध्ये असल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये खूप मोठं यश मिळेल की नाही हे त्यांच्या परफॉर्मन्सवरती अवलंबून असणार आहे. त्यांचे सोबती पक्ष एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपा त्यांना किती जागा देते यावर देखील त्यांचं यश राहील. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांना मुंबईमध्ये मोठा धक्का बसू शकतो असंही सध्या वातावरण मुंबईमध्ये आहे. कारण की ठाकरे बंधूंची साथ यांनाही नाही, त्यामुळे ठाकरे बंधूंचं वजन मुंबईमध्ये जास्त आहे, त्यामुळे अजित पवारांच्या जागा इथे कमी होऊ शकतात हा पहिला अंदाज होता. त्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये साधारणतः तीन जागा मिळतील, साधारणतः पाच पर्यंत जाऊ शकतात. मात्र सध्या तरी तीन जागांवरती अजित पवारांना यश मुंबईमध्ये मिळू शकतं हा सर्वे सांगतोय. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या आणि महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातील सर्वात मोठा जुना पक्ष म्हणून ओळखला जाणारी काँग्रेस पक्ष. काँग्रेसला बिहारच्या निवडणुकीमध्ये सपाटून मार खावा लागला होता, परंतु मुंबई महानगरपालिका तरी देखील काँग्रेस स्वबळावरती लढण्याच्या तयारीमध्ये आहे. काँग्रेसने स्वबळाचा पवित्रा घेतल्याच्या नंतर इकडे मात्र ठाकरे बंधूंना जबर धक्का बसल्याची मुंबईमध्ये जोरदार चर्चा आहे. कारण की अल्पसंख्याक आणि दलित मतदार हे काँग्रेसकडे आकर्षित झाले तर मुंबईमध्ये ठाकरेंना खूप मोठा धक्का बसू शकतो आणि तिथेच राजकारण फिरू शकतं. परंतु आता बघूया काँग्रेसला मुंबईमध्ये किती जागा मिळतात. तर काँग्रेसला मुंबईमध्ये एकवीस ते सव्वीस जागांवरती यश मिळू शकतं. या जागा निर्णायक ठरू शकतात. ज्यावेळेस महापौर बसवायचा असेल त्यावेळेस या जागांना खूप महत्त्व येऊ शकते. ही देखील महत्त्वाची बाब या ठिकाणी आपणास नमूद करावीशी वाटते.
त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष ज्यामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा महिन्यापासून ठाकरेंची युती होणार या सगळ्या बातम्या सुरू होत्या. त्यातच राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघे बंधू एकत्र लढल्यानंतर मुंबईमध्ये काय फायदा होईल हे आता आपल्याला समजेल. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्ष जर एकत्र लढले तर मात्र खूप मोठा फायदा मनसेला देखील होऊ शकतोय. कारण की मनसेच्या काही भा मुंबईच्या काही भागामध्ये मनसेचं खूप मोठं वजन तर उद्धव ठाकरे यांचं मुंबईच्या बहुतांश भागांवरती वजन आहे. त्यामुळे दोघांना देखील फायदा इथे होऊ शकतो. राज ठाकरेंची मनसे मुंबईमध्ये मुसंडी मारू शकते. पहिल्यासारख्या जागा राज ठाकरेंना मुंबईत मिळू शकतात. मुंबईमध्ये राज ठाकरेंना सव्वीस ते एकवीस जागांवरती मोठं यश मिळण्याची शक्यता सध्या जाणवते आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात येईल का हे आता लवकरच समजेल. मित्रांनो, त्यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष आपण जर पाहिला तर तो आहे भारतीय जनता पार्टी. सबंध देशामध्ये भारतीय जनता पार्टी त्यांना देश, महाराष्ट्र तसेच सगळी राज्य आणि सगळी शहर ताब्यात पाहिजे. त्या दृष्टीनं भाजपने आपली संपूर्ण संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. यातच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी खूप मोठा विजय प्राप्त केला असल्याचं गेल्या लोकसभेला आणि गेल्या विधानसभेला आपण पाहिलंय. म्हणून मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात आपल्या ताब्यात हवी असं भाजपला वाटतंय. त्यामुळे मुंबईत भाजपा किती जागा जिंकते यावरच सत्तेचं समीकरण अवलंबून असणार आहे. मुंबईत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे, अजित पवार हे एकत्र आहेत. त्यामुळे भाजपला मुंबईमध्ये एकसष्ट ते सहासष्ट जागी यश मिळू शकते. मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे सगळ्यांनाच मोठा फटका इथे बसू शकतो, ही देखील बाब महत्वाची आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना सोडून बहुतांश नगरसेवक त्यांचे एकनाथ शिंदेसोबत गेले. साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर आता ते एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेना याचा फायदा होणार का हे आता आगामी काळ ठरवलेच. मात्र प्राथमिक सर्वेनुसार उद्धव ठाकरेंच्या बरोबर एकनाथ शिंदेचे काही नगरसेवक त्यांच्यासोबत जाणार असल्याची महत्त्वाची बातमी समोर येते. साधारणतः वीस ते पंचवीस नगरसेवक एकनाथ शिंदेना सोडून अचानक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात ही सूत्रांनी दिलेली माहिती आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेना मुंबईमध्ये खूप मोठा धक्का आगामी काळामध्ये बसू शकतो ही देखील महत्त्वाची बाब आहे. तेव्हा मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेला किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मुंबईत शिंदेच्या शिवसेनेला एकोणीस ते सव्वीस जागावरती यश मिळू शकतं ही देखील मोठी संख्या मुंबईमध्ये आहे. सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपला खूप मोठ्या जागा अजून आवश्यक असतात, मात्र या देखील जागा खूप मोठ्या आहेत. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष ज्याकडे सबंध महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलंय मुंबई ही ठाकरेंच्या ताब्यात हवी, मुंबई ठाकरेंच्या हातात सुरक्षित आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण मुंबईकरांच्या खूप मोठ्या सूचना ऐकत आहोत, मुंबईकरांच्या प्रतिक्रिया ऐकत आहोत. मुंबई ठाकरेंकडे हवी, जर महाराष्ट्रात मुंबई ठेवायची असेल तर ठाकरेंकडे द्यायला हवी, असं बहुतेकांचं मत मुंबईमध्ये आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतोय. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती सत्ता येईल का, दोघांना किती जागा मिळतील हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंनी गेल्या तीस वर्षामध्ये केलेलं चांगलं काम यावरच त्यांचा विजय अवलंबून आहे. जर ठाकरेंनी ठाकरे बंधूंनी जर अशा प्रकारचं जर मुंबईमध्ये प्रचार केला तर मात्र जागा प्रचंड वाढतील, ही देखील बाब लक्षात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघे बंधू रणनीती कशी आखतात यावरच मुंबईचा निकाल अवलंबून आहे. तर सध्या उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये बहात्तर ते एकोणऐंशी जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते, म्हणजेच सत्तेच्या अगदी जवळ ठाकरे जाऊ शकतात. ही महत्त्वाची बातमी सध्या धक्कादायक सर्वेतून समोर येत आहे. तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघा बंधूंना मिळून किती जागा मिळणार याकडे देखील महाराष्ट्रात लक्ष आहे. सत्ता कोण घेणार, कोणाच्या हाती, कोणाचे किती नगरसेवक हे देखील पाहायचं आहे. तेव्हा दोघा बंधूंना मुंबई महानगरपालिकेत किती नगरसेवक येतील हे देखील आपण सर्वेतून पाहिलंय. तेव्हा भाजपला मोठा धक्का मुंबईत बसू शकतो जर दोन दोन्ही बंधूंनी अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे प्रचार करून रणनीती आखली तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना दोघांना मिळून एकशे अकरा ते एकशे चौदा जागांवरती मजल मारता येऊ शकते आणि ही खूप मोठी मजल मारली तर मात्र सत्ता दोघांची बसणार हे आता जवळजवळ निश्चित बनतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपा, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवार गट आणि इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना कशा प्रकारे एकमेकांच्या विरोधात प्रचार करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पुढील दोन महिन्यात आपल्याला मुंबईचं चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद.